Crassula प्लांटबद्दल आपण आज पूर्ण माहिती पाहणार आहोत. Crassula plant भरपूर वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. Crassula प्लांटचे नावे जसे की lucky plant, Kuber plant, Crassula ovata असे वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. Crassula plant एक सर्क्युलंट प्लांट आहे, त्यामुळे त्याची जास्त काळजी घ्यायची गरज पडत नाही. माझ्याकडे Crassula plant छान ग्रो करत आहे. तर चांगल्या ग्रोथसाठी काय करायचे, तर आपण जास्त उन्हात ठेवू नका, कारण त्याची पाने लूज पडतात व गळून जातात. सर्वप्रथम कोणत्या कुंडीत लावू तुम्ही लावू शकता, तर प्लास्टिकच्या कुंडीत तुम्ही लावा. आमच्याकडे प्लास्टिकची कुंडी आहेत, जास्त उष्णता नाहीत, पण ज्यांच्याकडे जास्त उष्णता आहे त्यांनी मातीच्या किंवा सिमेंटच्या कुंडीत लावा. सिरॅमिकची कुंडी पण बाजारात मिळते, पण सिरॅमिकच्या कुंडीत लावू नका, त्यामध्ये पाणी व्यवस्थित ड्रेन होत नाहीत. कुंडीत पाणी ड्रेन झाले नाही तर आपले प्लांट खराब होते. मोठे चार पाच होल करा की कुंडीतील पाणी व्यवस्थित ड्रेन झाले पाहिजे. ह्या प्लांटसाठी जास्त मोठ्या कुंडीची आवश्यकता नाही, कारण याची मुळे जास्त मोठी नसतात. तुम्ही छोट्या कुंडीत पण छान ग्रो करू शकता. Crassula plant तुम्ही कटिंगपासून पण ग्रो करू शकता किंवा पानांपासून सुद्धा याचे नवीन प्लांट तयार करू शकतात. त्याचे पान तुम्ही थोडे मातीत जर दाबले तर त्यालाही छान मुळ्या येतात व नवीन पालवी फुटून प्लांट तयार होते. तर याची माती कशी तयार करायची, तर प्लांटला भुरभुरीत माती आवडते. तुम्ही वाळूचे प्रमाण जास्त ठेवा, जेणेकरून पाणी लगेच ड्रेन होऊन जाते. वीस टक्के वाळू, चाळीस टक्के माती, वीस टक्के शेणखत, वीस टक्के कोकोपीट, निमखली दोन चमचे. तर सूर्यप्रकाश किती पाहिजे? सकाळी तुम्ही दोन तीन तास उन्हात ठेवा, जास्त प्रखर उन्हात ठेवू नका. जास्त उन्हाने पाने लालसर होऊन खराब होतात, पण तुम्ही त्याला इंडोर पण ठेवू नका, याला उन्हाची गरज आहे. प्लांटसाठी पाण्याची किती गरज आहे, तर हे प्लांट सर्क्युलंट असल्यामुळे त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असते. तीन चार दिवसांनी पाणी द्या किंवा माती सुकल्यानंतर पण तुम्ही पाणी देऊ शकता. कुठं कुठले फर्टिलायझर किंवा कोणते खत द्यायचे, तर जास्त खताची आवश्यकता नसते. वर्षातून तुम्ही दोन वेळा खत दिले तरीही चालेल. वर्मी कंपोस्ट किंवा शेण शेणखत दोन दोन मूठ देऊ शकता. तुमचे प्लांट चांगले गो ग्रोथ करत नसेल तर तुम्ही फ्रेश चहा पावडर दोन महिन्यातून एकदा एक चमचा देऊ शकता, त्यामुळे छान ग्रोथ होते. ऋतूप्रमाणे काळजी घ्यायची म्हटली तर आता एप्रिल महिना चालू आहे, जास्त प्रखर ऊन नको ही उन्हाळ्यात काळजी घ्यायची. तर पावसाळ्यात जास्त पाणी नको म्हणून सेमी एरियात ठेवा. पाण्यामुळे मुळे खराब होतात व आपले प्लांट खराब होण्याची शक्यता असते.
तर हिवाळ्यामध्ये संपूर्ण दिवस त्याला उन्हात ठेवा. थंडीत त्याला उन्हाची जास्त आवश्यकता असते. जर तुम्ही ऋतूप्रमाणे काळजी घेतली तर तुमचे प्लांट कि कधीही खराब होणार नाहीत. वर्षानुवर्ष तुमच्या गार्डनची शोभा वाढवेल. हे प्लांट वास्तूप्रमाणे पण खूप शुभ मानले जाते. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.